नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी ध्वजवंदन कार्यक्रमात संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावण्याची सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे यांची मागणी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणले. तेव्हापासून आपल्या देशात हा दिवस मोठ्या आनंदाने, उत्साहाने, थाटामाटात साजरा करण्यात येतो. शासकीय व निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय तसेच सार्वजनिक ठिकाणी ध्वजवंदनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. परंतु या कार्यक्रमात संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा कुठेच लावलेली दिसत नाही. ज्या महामानवाने या भारत देशाचे संविधान लिहिले आहे, त्याच महामानवाची प्रतिमा लावण्यास टाळाटाळ करण्यात येत असल्यामुळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व या देशाचा अवमान आहे. आपले राज्य हे पुरोगामी विचारसरणीचे आहे. हा प्रश्न फक्त आंबेडकरी समाजाचाच नाही, तर देशाच्या आणि राज्याच्या अस्तित्वाचा आहे. त्यामुळे आपण या विषयावर त्वरित निर्णय घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा प्रजासत्ताक दिनी ध्वजवंदन कार्यक्रमात लावण्याबाबत आदेश पारित करावा, अशी मागणी मुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रीय मानव विकास फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंद खरे यांच्या वतीनं करण्यात आली.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.